नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये पीक विमा काढलेला होता व त्या शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले होते, त्या शेतकऱ्यांना सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यादी ही आलेली आहे व कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती रुपयापर्यंत हा लाभ मिळणार आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती ही आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती रुपयाची मिळकत पीक विम्याची रक्कम हे त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे आणि किती लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे व शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के रक्कम अग्रिम ही मिळाली होती आणि बहुतांश शेतकरी हे या शेतकऱ्यांना अद्यापही एक रुपयाही पीक विम्याचा मिळाला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विम्याचा हा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यासाठी आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब आणि मुख्यमंत्री यांनी समोर दोन पावलं टाकत शेतकऱ्यांसाठी सोमवारपासून पीक विमा वितरण करण्याचे आदेश दिलेले आहे. तर सोळा जिल्ह्यामधील कोणता जिल्हा हा तुमचा आहे, संपूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघावा. त्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्याची आकडेवारी व किती कोटी रक्कम हे वितरित करण्यात येईल त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर उजव्या साईडला सबस्क्राईबचे बटन आहे, त्याच्यावर क्लिक करा. राज्यातील सोळा जिल्ह्यामध्ये पावसाच्या खंडामध्ये पिकांचे नुकसान झालेले आहे. अशा जिल्ह्यातील शेतकऱ्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढून पन्नास पंचवीस टक्के पीक विमा रक्कम एकवीस दिवसाच्या आत खात्यावर जमा होणे अपेक्षित होते. परंतु आता नवीनच पेच निर्माण झाला असून सोलापूर जिल्ह्यातील तसेच इतर चार जिल्ह्यामधील जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या अधिसूचनेवर विमा कंपन्यांनी हरकत घेतली होती. त्यामुळे आता पीक विमा रक्कम पंचवीस टक्के हे मिळण्याच्या मिळण्यावर प्रश्नचिन्ह हे उपस्थित झाले होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पीक विमा कंपनीला या पात्र झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एक महिन्याच्या आत देण्याचे निर्देश देण्यात आलेले होते. अधिसूचनेच्या माध्यमातून सोयाबीन, कापूस, मक्का या पिकासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळी महसूल मंडळे हे पात्र करण्यात आली होती. जुलै व ऑगस्ट महिन्यामध्ये राज्यातील बहुतेक भागात पावसाचा मोठा खंड पडला होता. राज्यामध्ये जे नुकसानग्रस्त झालेले जिल्हे आहे अशा सर्व जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या सर्व भागातील शेतकऱ्यांचे सर्वेक्षण करून जे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त नुकसानग्रस्त आहे अशा महसूल मंडळाला पात्र करून त्या महसूल मंडळाची अधिसूचना काढली होती. पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांना पस्तीस लाख शेतकऱ्यांना सतराशे कोटी रुपयाचा अग्रिम पीक विमा हा मिळणार.
पहिल्या टप्प्यात पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांना एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपये पीक विमा अग्रिम वितरण करण्यास मंजुरी ही राज्य शासनाने दिली आहे. बहुतांश ठिकाणी दिवाळीपूर्वीच पीक विम्याची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याचे कृषी मंत्री यांनी सांगितले होते आणि बहुतेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग देखील झाले आहे, पण बहुतेक शेतकरी हा वंचित राहिला आहे. राज्यातील पीक विमा कंपन्यांनी पहिल्या टप्प्यात पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांना एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपये पीक विमा अग्रिम वितरित करण्याची मंजुरी दिली आहे. बहुतांश ठिकाणी दिवाळीपूर्वीच पीक विम्याची रक्कम हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याचे धनंजय मुंडे यांनी सांगितले होते. पीक विमा रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यास विमा कंपन्यांनी सुरुवात केली होती. खरीप हंगामात जिल विविध जिल्ह्यातील हवामानाच्या असमतोलप्रमाणे शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले होते. एक रुपयात पीक विमा योजनेतील राज्यातील एक कोटी एक एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी हा पीक विमा काढला होता. अंतरिम नुकसान भरपाई अंतर्गत जिल्ह्यातील प्रशासनाने संबंधित पीक विम्यांना अधिसूचना करून पंचवीस टक्के पीक विमा देण्याचे आदेश देखील दिलेले होते. राज्यातील पीक विमा कंपन्यांनी पहिल्या टप्प्यात पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांना सतराशे कोटी त्र्याहत्तर लाख रुपये अग्रिम वितरित करण्यास मंजुरी दिलेली होती. बहुतांश ठिकाणी दिवाळीपूर्वीच अग्रिम रक्कम शेतकऱ्याच्या हातात जमा होणार असल्याचे धनंजय मुंडे यांनी सांगितले होते. अग्रिम समस्येबाबत तातडीने सोडवण्यासंदर्भामध्ये धनंजय मुंडे यांनी एकनाथ शिंदे यांना, मुख्यमंत्री यांना विनंती केली होती. त्यानुसार मुख्यमंत्री यांनी संबंधित पीक विमा कंपन्यांना सुनावणीच्या तातडीने पूर्ण करण्यासंदर्भामध्ये निर्देश दिले होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार हेही विम्याबाबत आग्रही होते. त्यामुळे उर्वरित जिल्ह्यातील सर्वेक्षण, अपिलावरील सुनावण्या आदी बाबतीत तातडीने पूर्ण करण्याबाबत विभागाला सूचना आपले कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी केल्या. तर शेतकरी मित्रांनो, जिल्ह्यासाठी पीक विमा मंजूर करावी अशी रक्कम, पात्र जिल्हे कोणते व लाभार्थी शेतकरी संख्या किती व मंजूर रक्कम किती, संपूर्ण डिटेल माहिती जाणून घ्या आपला जिल्हा कोणता आहे व शेतकऱ्यांची संख्या किती व मंजूर किती कोटी रुपये आपल्या जिल्ह्यात मंजूर झाले. पहिला जिल्हा आहे नाशिक, शेतकरी संख्या आहे साडेतीन लाख, याच्यामध्ये एकशे पंचावन्न पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी मंजूर करण्यात आलेले आहे. जळगावमध्ये आहे सोळा हजार नऊशे एक शेत एकवीस शेतकरी, चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख हे मंजूर करण्यात आलेले आहे. अहमदनगर याच्यामध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्यांना एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपये एवढे पैसे मंजूर करण्यात आलेले आहे. सोलापूरमधील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकऱ्यांना एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. सातारामध्ये चाळीस हजार चारशे सहा शेतकऱ्यांना सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख इतके रुपये मंजूर करण्यात येणार आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकऱ्यांना बावीस कोटी चार लाख इतके रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. बीड जिल्ह्यामध्ये सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी एक्केचाळीस लाख रुपये ही पीक विम्याची रक्कम मंजूर केलेली आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकऱ्यांना दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकऱ्यांना सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख रुपये हे वितरण करण्यात येणार आहे. कोल्हापूरमध्ये दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना तेरा लाख रुपये त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये वितरित करण्यात येणार आहे. परभणी जिल्ह्यातील चार लाख एकेचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना नुकसानीपोटी दोनशे सहा कोटी अकरा लाख रुपये हे वितरित करण्यात येणार आहे. नागपूरमध्ये त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकऱ्यांना बावन्न कोटी एकवीस लाख रुपये मंजूर क वितरित करण्यात आले आहे. आणि लातूरमध्ये दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांना दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. अमरावतीमध्ये दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांना आठ लाख रुपये हे मंजूर करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून अधिसूचना काढून जिल्ह्यातील महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. पात्र करण्यात आलेल्या महसूल मंडळात पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात सोमवारपासून जमा होणार आहे. त्यामुळे येत्या आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणाऱ्याची शाश्वती ही राज्य शासनाने दिली आहे. त्यामुळे मागे पुढे होईल, पण येत्या काही दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे आपल्या वर्ग होईल. उशीर झाला, पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे यायला वेळ लागणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोचला पाहिजे, यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करावा. धन्यवाद.